Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
प्रेरणा पतसंस्थेचे संस्थापक सुरेश वाबळे यांनी सचोटी चिकाटीनं कारभार करून आर्थिक शिस्त, नीतिमूल्य पाळली, विश्वासार्हता मिळवली. त्यांनी अचूक माणसांची केलेली निवड, गुण ओळखून सोपवलेली जबाबदारी त्यांच्या यशस्वीतेचं गमक आहे. त्यांनी सर्वांना सोबत घेऊन संस्थेची प्रगती साध्य केली असल्याचं प्रतिपादन महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी केलं आहे. जीवनात वेळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दैनंदिन वेळेचं व्यवस्थापन करून त्याची काटेकोर अंमलबजावणी करावी. अनुत्पादक व लाभ नसलेल्या गोष्टी टाळाव्यात. फलदायी कामांना वेळ द्यावा. गरजा मर्यादित ठेवाव्यात. हीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. मराठी माणसानं उद्योग व्यवसायात उतरावं, नोकरी करणारे नाही तर देणारे व्हावं, असं प्रबोधन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी केलं. राहुरी तालुक्यातील तांभेरे येथे आज मंगळवारी प्रेरणा पतसंस्थेच्या शाखेचा रौप्य महोत्सव प्रसंगी महंत उद्धव महाराज मंडलिक बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार प्रसाद तनपुरे होते. यावेळी प्रेरणा पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश वाबळे, उपाध्यक्ष मच्छिंद्र हुरुळे, मल्टीस्टेटचे अध्यक्ष सुजित वाबळे, साई आदर्श मल्टीस्टेटचे अध्यक्ष शिवाजी कपाळे, विष्णुपंत गीते, रामभाऊ काळे, एस एम पाटील, वेणुनाथ लांबे, अशोक उरे, विष्णुपंत वरपे, अशोक चंद्रे, वसंत कोळसे, राजेंद्र वरपे, शिवाजी उरे, मच्छिंद्र शिंदे, श्रीकांत जगधनी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी खासदार प्रसाद तनपुरे म्हणाले, प्रेरणा पतसंस्थेनं ग्रामीण भागात तरुणांना रोजगार दिला, व्यवसायासाठी अर्थसहाय्य केलं, बेरोजगारी कमी केली, राष्ट्रीयकृत बँकांपेक्षा मोठं काम ग्रामीण भागात केलं. तांभेरे येथे पंचवीस वर्ष अव्याहत अर्थसेवा दिली, गावात आर्थिक परिवर्तन घडवलं. संस्था प्रमुख सुरेश वाबळे यांनी संस्थेच्या हितासाठी वेळप्रसंगी नाही म्हणण्याची हिंमत ठेवली, त्यामुळं संस्थेने भक्कम पायावर प्रगती साधली. प्रेरणा पतसंस्थेतर्फे खातेदारांचं मोफत एक लाखांचं विमा पॉलिसीचं वितरण व ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. नितीन गागरे यांनी आभार मानले. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, राहुरी.
राहुरी तालुक्यातील तांभेरे या गावी प्रेरणा पतसंस्थेची जी शाखा आहे, या शाखेचा पंचवीसावा वर्धापन दिन रौप्य महोत्सव संपन्न झालेला आहे. आणि या निमित्तानं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य सुरेश शेटजी वाबळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळाच्या नियोजनातून अत्यंत उत्तम वाटचाल या संस्थेची सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी काम करताना विश्वासपात्र काम करण्याची, परिश्रम घेण्याची आवश्यकता असते आणि सुरेश शेठ यांनी समाजाच्या विश्वासाला पात्र राहून या व्यवसायातील नीतिमूल्य जपून काम केल्यामुळेच त्यांची वाटचाल अत्यंत चांगल्या रीतीनं सुरू आहे. शेवटी जीवन जगत असताना कुठल्याही क्षेत्रात काम करताना आपल्याला प्रामाणिकपणे काम करण्याची आणि जबाबदारीनं काम करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं आजच्या काळामध्ये सर्वच क्षेत्रात, ती कृषी असेल, बँकिंग क्षेत्र असेल, समाजकारण असेल, अध्यात्म असेल, समाजाला सोबत घेऊन आणि सर्वांच्या हिताचं काम होईल अशा पद्धतीनं काम करणाऱ्यांची गरज आहे. आणि अशा आदर्शांना समोर ठेवून आदरणीय सुरेश शेटजी वाबळे पाटील असतील, त्याचबरोबर आमचे शिवाजी आप्पा कपाळे साहेब असतील, ही मंडळी काम करतायत. मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि तांभेरे शाखेच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं प्रेरणा पतसंस्थेला, या संस्थेतील सर्व सुरेश शेटजी वाबळे संचालक मंडळी, त्यांचे अधिकारी कर्मचारी आणि सभासद ठेवीदार यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या पुढील काळातही ही वाटचाल यशस्वीरित्या सुरू राहावी आणि त्यांच्या हातून हे समाजाचं काम, सेवेचं काम अखंड अविरतपणे सुरू राहावं अशी शुभेच्छा देतो, प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज तांबेऱ्यासारख्या एका दुष्काळी पट्ट्यात पतसंस्था आम्ही पंचवीस वर्षापूर्वी सुरू केली. खरं तर सुरुवातीला चालणार का नाही अशी शंका आमच्या संचालक मंडळाला होती, परंतु ज्यावेळेस पतसंस्था सुरू केली, एक दोन तीन दुकाने अशी गावात होते, लोकांची आर्थिक व्यवस्था कुठं नव्हती, कर्ज कुठं मिळत नव्हतं. पण आज पंचवीस वर्षामध्ये मनाला एक समाधान आहे की सहकार चळवळीमुळे काय कायापालट होऊ शकतो. एक एक ज्वलंत उदाहरण आमचं तांभेरे गाव त्या परिसर, तुळापूर, निंभेरे, कारंडा असेल, वडनेर असेल, तांदुळे असेल, या गावात आम्ही पतसंस्थेच्या मार्फत खरोखर अर्थक्रांती केलेली आहे. ग्रामीण भागातलं जीवन उंचमान करण्याकरता शेतीवर अवलंबून अशा लोकांना उद्योगधंद्यासाठी अर्थसहाय्य केलं, शेतीसाठी त्यांना मदत केली, ट्रॅक्टर असेल, टेम्पो असेल, इतर यंत्रसामग्री असेल, शेततळे असेल, या व्यतिरिक्त शिक्षणासाठी कर्ज दिलं असेल, वैद्यकीय व्यवहार आजारी कोणी कुटुंबाचा असेल त्यांना आपण अर्थसहाय्य केलं परत कर्ज कर्जातनं. आणि त्यामुळे या परिसरात आज हजारो युवक स्वतःच्या पायावर उभे झाले, धंदा व्यवसायाला दूध धंद्याच्या अवलंबून असणारे सगळे दुधाचे सेंटर सुद्धा झाले. एक समाधान वेगळं आहे. भविष्यकाळात सहकार चळवळीत लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे. आमच्याकडे चुकीचं काम करणारे पतसंस्थेचे लोक आहेत, पण जादा व्याज देणाऱ्या ठेवी संस्थेवर आपण ठेवी ठेवणे अशी तुम्हाला हात जोडून कळकळी विनंती करतो. जे जादा व्याजाचा ठे ठेवीचं आकर्षण म्हणून ठेवू ठेवतात ते तुम्हाला मुद्दल सुद्धा देऊ शकत नाही. मी जबाबदारीने बोलतो. राज्यामध्ये काम करीत असताना बावीस हजार नागरिक पतसंस्था आहेत, जवळजवळ तीनशे ऐंशी मल्टी स्टेट आहे. पण ज्या पतसंस्था चुकीच्या पद्धतीने चालल्या, ज्यांनी आर्थिक शिस्त पाळली नाही, त्या पतसंस्था भविष्य अडचणीत आलेल्या आहेत. म्हणून माझं सगळ्या लोकांना विनंती, आपण घेतलेलं कर्ज, संस्था कोणती का असताना पतसंस्था, आपण घेतलेलं कर्ज नियमित वेळेवर भरा. आणि म्हणजे आपण नियमित भरलेलं कर्ज दुसऱ्या एखाद्या गरजवंताला ते कर्ज मिळू शकतं आणि ठेवीदाराला त्याच्या पतसंस्थेत ठेवलेल्या विश्वासात आपण पात्र होतो. म्हणून ह्या प्रकारची सहकार काम करताना माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो. आणि या कार्यक्रमात तांबेरे परिसरातील पंचक्रोशी सर्वच लोक हजर राहिले. आदरणीय माजी खासदार तनपुरे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले तीस वर्षे सातत्याने आम्ही सहकार चळवळीत काम करतोय. एक आर्थिक शिस्त पाळली म्हणून ही संस्था फार फार पारदर्शक कारभार केला आणि कुठल्या प्रकारचं गटातटाचं राजकारण केलं नाही, म्हणून संस्था आज तीस वर्षाचा टप्पा केलेला आहे. आज तांबेर सारख्या दुष्काळी भागाच्या टप्प्यामध्ये सोळा कोटीच्या ठेवी आणि एकूण पतसंस्थेच्या मल्टीस्टेटच्या एकशे दहा कोटीच्या ठेवीचा टप्पा आम्ही पार केलेला आहे. निश्चितच मला अपेक्षा आहे यापेक्षा चांगलं काम आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्याने करू, अशी आपल्या सर्वांच्या अपे आशीर्वादाने करू, एवढीच साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय सर.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.